इम्पॅक्ट ऑर्गनायझेशनच्या वतीने आयोजित केलेली शिवस्वराज रथयात्रा आज नांदेडमध्ये दाखल झाली. या रथयात्रेचे नांदेडमध्ये माजी नगरसेवक नंदकुमार कोसबतवार यांनी स्वागत केले. ही रथयात्रा पुढे भारतातील महत्त्वाच्या शहरातून भ्रमण करत साडेआठ हजार किलोमीटरचा प्रवास करून जागतिक महिला दिनी आठ मार्च रोजी जपानच्या टोकियो शहरात दाखल झाल्यानंतर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा स्थापित होणार असल्याची माहिती रथयात्रेचे मुख्य सल्लागार उत्तम मांढरे यांनी काल नांदेड येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक नंदकुमार कोसबतवार उपस्थित होते.
शिवस्वराज रथयात्रा या यात्रेचं आयोजन इंडो जपान या प्रोजेक्टच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे. ही यात्रा जी आहे या यात्रेचा उद्दिष्ट आहे शिवरायांचं संपूर्ण जगामध्ये विचार प्रचार प्रसार करण्यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामधील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे टोकियो येथे जपानला आपण शिवस्मारकाचं आखणी करण्यात आलेली आहे. यामध्ये आम्ही पुणेकर एस I O organisation आणि जपानमधील येदोगावा इंडिया कल्चर सेंटर या सर्व संस्था सहभागी होतात आहे. आणि आठ मार्चला महिला दिनी दिवशी जपानमध्ये या स्मारकाची उभारणी केलेली आहे आणि उद्घाटनाचा कार्यक्रम माननीय जपानचे राजा यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आणि याशिवाय भारतातील काही पदाधिकारी आणि राजकीय आणि इतर व्यक्ती हजर राहणार असून या निमित्तानं संपूर्ण भारतात शिवरायांचा प्रचार प्रसार करण्यासाठी व शिवभक्तांना एकत्रित करण्या आणण्यासाठी या यात्रेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. ही यात्रा जवळजवळ बारा ते तेरा स्टेटमधून फिरणार असून साधारण सात ते आठ हजार किलोमीटर या यात्रेचं किलोमीटर होणार आहे. प्रत्येक तालुक्यात, गावामध्ये आणि प्रत्येक राज्याच्या एरियामधून ही रथयात्रा जाणार असून याच्यामधून शिवभक्तांना एकत्र आणण्यासाठी आमचा एक हा प्रयत्न असणार आहे. याच्याशिवाय माननीय राज्यपाल प्रत्येक राज्यातले राज्यपालांच्या हस्ते या मूर्तीचं पूजन करण्यात येणार आहे. त्यानंतर मुंबई येथे या यात्रेचा समारोप केला जाणार आहे. माननीय राज्य राजभवन येथे राज्यपालांच्या हस्ते पूजन करून इंडिया गेटला या ठिकाणी शेवट करणार आहोत आम्ही आणि त्यानंतर ही मूर्ती जी आहे ही जपानला पाठवली जाणार आहे. आणि यामध्ये विविध राज्यातून अनेक आमचे पदाधिकारी, आज आम्ही ही यात्रा सुरुवात करून सातारा, कराड, कोल्हापूर, मालवण, बेळगाव, मिरज, सोलापूर, हैदराबाद करून आज नांदेडमध्ये दाखल झालेली आहे. नांदेडमध्ये आमचे सहकारी श्री नंदकुमार कोसबतवार यांनी या यात्रेचं संपूर्ण नियोजन केलेलं आहे. यानंतरचा जो नांदेडमधला प्रोग्राम आहे आपला, तो छत्रपती शिवरायांच्या मूर्तीच्या तिथं या यात्रेचं, रथयात्रेचं स्वागत करणार करण्यात येणार आहे आणि त्यानंतर ही यात्रा उद्या सकाळी नागपूरकडे रवाना होईल.